नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील मुंबई बेंगळुरू महामार्गावर गुरुवारी पहाटे भीषण अपघात झाला. लोणावळ्याहून परतणाऱ्या सिम्बायोसिस कॉलेजच्या विद्यार्थ्यांची कार कंटेनर ट्रकला धडकली आणि 2 विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाला, तर इतर 2 जण जखमी झाले आहेत. देहू रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा अपघात घडला. गुरुवारी पहाटे 5:30च्या सुमारास पुणे जिल्ह्यातील देहू रोड परिसरात हा भीषण अपघात झाला. सिम्बायोसिस कॉलेजचे बीबीएचे विद्यार्थी लोणावळा हिल स्टेशनवरून परतत असताना त्यांची स्विफ्ट कार क्रमांक MH 14 EH 7503 हिने मागून कंटेनर ट्रक क्रमांक MH 46 BM 3410 पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत कारमधील सिम्बायोसिसचे कॉलेजचे बीबीएचे विद्यार्थी दिव्यराज सिंग राठोड वय 20 वर्ष आणि सिद्धार्थ आनंद शेखर वय 20 वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला. तर हर्ष मिश्रा वय 21 वर्ष आणि निहार तांबोळी वय 20 वर्ष हे दोघे जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल केले. पोलिसांनी ट्रक चालक मनीष कुमार सूरज मणिपाल वय वर्ष 39 राहणार वडाळा मुंबई याला ताब्यात घेतले आहेत आणि घटनेचा अधिक तपास सुरू आहे असे अधिकाऱ्यांनी सांगितले.
मी गौतम इंगवले, अग्निशामक अधिकारी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका अग्निशामकला एक वर्दी आली 5:24ला की गणपती मंदिराजवळ मामुर्डी या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला आहे आणि एक मनुष्य अडकलेला आहे, अशी वर्दी आली आम्हाला. सदरची वर्दी प्राप्त होताच प्राधिकरण अग्निशमन केंद्र आणि मुख्य अग्निशमन केंद्र पिंपरी वायसीएम येथील एक वाहन, दोन वाहन येथे येऊन मनुष्य अडकल्याचे पाहिले असता तो मयत झाला होता आणि त्यांना त्वरित काढून पुढच्या उपचारासाठी वायसीएम येथे पाठवण्यात आले.